घेतलेला आहे. आणि चीज होण्यापेक्षा मुलांना भविष्यामध्ये एक प्रोत्साहन मिळायला पाहिजे, भविष्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने गेलं पाहिजे, कोणत्या दिशेने गेलं पाहिजे हे समजण्यासाठी एक करिअरच्या दृष्टीने मार्गदर्शनपर एक हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमातून एवढं सांगायचंय की आपण आत्ता दहावीचा टप्पा पार केलेला आहे आणि एक फर्स्ट स्टेप आहे की आपण जीवनामध्ये घडत असताना किंवा जीवनाचा प्रवास सुरू करत असताना ही पहिली पायरी आहे की आपल्याला या जगाच्या स्पर्धेमध्ये जाण्यासाठी ही पहिली पायरी चढल्यानंतर अशा अनेक पायरी आपल्याला चढत जायच्या आहेत, उंचावत जायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये यश अपयश हे सगळं येत राहणार, कष्ट करावं लागणार आहे. पण आपल्याला त्यामध्ये नाउमेद न होता प्रत्येक गोष्टीवरती कष्ट करून प्रोत्साहन घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. जीवनामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत असताना सुद्धा आपण त्या कशा पद्धतीने सोडवल्या पाहिजेत त्याचा एक मार्गदर्शन आणि त्याचा एक प्रवास आपल्याला इथून पुढे सुरू करायचा आहे. जीवनाला कलाटणी देणारा हा आता प्रवास तुमचा सुरू होणार आहे. नववी झाली, दहावी झाली, पण आता अकरावी आणि बारावी ही अशी फेज आहे की तिथून पुढे तुम्ही कोणत्या पद्धतीनं कोणत्या दिशेनं आपलं करिअर निवडणार आहे त्याची ही पहिली पायरी आता तुम्ही चढणार आहात. आणि आपल्या जीवनामध्ये आपण ज्या दिशेनं जाणार आहे त्या दिशेनं जाण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा वेगवेगळे काही एंट्रन्स एक्झाम असतील, त्यात सीईटी आहे, नीट आहे, जेई आहे, तसेच आपल्याकडे दुसऱ्या सुद्धा काही इंटिग्रेटेड कोर्सेस असतात, त्यासाठी सुद्धा हे आपल्याला एक्झाम द्यावे लागतात. लॉ करायचं असेल तरी सुद्धा एक्झाम द्यावे लागतात. म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा तिथे तुम्हाला एंट्रन्स एक्झाम ह्या द्याव्याच लागतात. म्हणजे आता खरी गरज आहे तुमचं शालेय जीवन संपल्यानंतर आपल्याला करिअरच्या दृष्टीनं आपल्याला व्यवस्थित विचार करावा लागेल की आपण कोणती शिक्षण पद्धती इथून पुढे आपल्याला स्वीकारायची आहे की जेणेकरून आपलं करिअर एक चांगल्या पद्धतीनं घडेल आणि आपण एक चांगल्या क्षेत्रामध्ये एक चांगल्या पदावरती आपण काम करू आणि त्या पदावरती काम करत असताना आपल्या पालकांना, आपल्या घडवलेल्या शिक्षकांना एक अभिमान वाटेल अशा पद्धतीचं कार्य आपल्याला भावी आयुष्यामध्ये करायचं आहे. आणि हे करत असताना आपण एक चांगली संस्था निवडणं हेही तितकंच गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये, जगामध्ये अनेक काही घटना घडत असतात. आता जर इथं पाहिलं तर मुलींची संख्या जास्त आहे. पालकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुलींना बाहेर शिक्षणाला पाठवण्यासाठी पालक नेहमी उदासीन असतात आणि त्यांची सुरक्षितता पाहता किंवा अदर काही गोष्टी पाहता तर मुलींना बाहेर पाठवणं हे थोडंसं आता आपल्याला कष्टाचं आणि थोडंसं जबाबदारीचं जास्त आहे. बाहेरच्या शहरामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला तिथं योग्य काय अयोग्य काय हे सांगणारं कुणीच नसतं. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये ह्या संस्थेमध्ये असेल, ढोले सरांचं एवढं स्वप्न आहे किंवा आमच्या सर्वांचं हे स्वप्न आहे की आपली ग्रामीण भागातली विद्यार्थिनी शहरी भागात गेल्यानंतर काही वेळेला मागे पडू शकते किंवा तिला मार्गदर्शन करणारं कोणी नसतं. तर हे योग्य पद्धतीनं मार्गदर्शन व्हावं. माझी ग्रामीण भागातली भगिनी मुलगी एक चांगल्या पदावरती पोहोचली पाहिजे, तिनं आपलं आयुष्य एक चांगल्या पद्धतीनं घडवलं पाहिजे. हे सगळं करत असताना ह्या सगळ्या सुरक्षिततेच्या गोष्टी पाहिल्या तर आपले J B V P academy, J B V P junior college आणि J B V P pharmacy college ह्या सगळ्या दृष्टीने एक सुरक्षित असं पालकांसाठी स्थान आहे असं म्हणायला मला खूप अभिमान वाटतो.
या ठिकाणी जे बी व्ही मार्फत सहर्ष स्वागत. दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित संस्थेच्या उपाध्यक्षा ढोले मॅडम, सचिव सन्माननीय खडेसाहेब, सहसचिवा खडे मॅडम, आपल्या संस्थेचे फार्मसी कॉलेजचे प्राचार्य खेडकर सर, प्रेसिडेन्सीचे प्राचार्य सन्माननीय सलगर सर, पवार सर, उपस्थित सर्व स्टाफ, या ठिकाणी यशवंत कीर्तिवंत ज्यांनी शाळेच्या मानामध्ये यशाचा ज्यांनी तुरा रोवला असे सर्व प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेले सर्व माझे विद्यार्थी, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आयुष्याच्या यशाचा हा पहिला टप्पा आपण पार केलेला आहे. आपण सर्वजण त्या त्या शाळेचे हिरे आहात आणि आपण प्रथम क्रमांकाने पास झाला आहात. आपल्या आई वडिलांचं, आपल्या शाळेचं नाव लौकिक केलेलं आहे. प्रथम द्वितीय क्रमांक येऊन आपण आपल्या गावाचं नाव लौकिक केलेलं आहे. आपण कोणत्याही संस्थेमध्ये जा, पण त्या ठिकाणी कायम यशाची शिखरे पार करत जा. या ठिकाणी आपला सत्कार करणं महत्वाचं आम्हाला वाटतंय. संस्थेच्या दृष्टीने का महत्वाचं आहे, तर आपल्यासारखे हिरे प्रत्येकाच्या आई वडिलांच्या पोटी जन्माला यावे. आपल्या नाव, गावाचं नाव, आपल्या शाळेचं नाव या भारत देशामध्ये, या राज्यामध्ये आपण पुढे न्यावं, एवढीच आमची छोटीशी अपेक्षा आहे. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज स्पर्धेच्या युगामध्ये शिक्षण घेत असताना आपल्याला अनेक ठिकाणी यश अपयशाला सामोरं जावं लागतं. अनेक विद्यार्थ्यांचा, अनेक पालकांचा आपल्या आपल्या विद्यार्थ्याने, आपल्या मुलानं प्रथम क्रमांक मिळवलाय, द्वितीय मिळवलाय, तृतीय मिळवलाय, यश हमखास मिळवलेलं आहे. परंतु हे यश संपादन करत असताना प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा I S बनावा, माझा मुलगा डॉक्टर बनावा, माझा मुलगा चांगल्या एमपीएससी युपीएससीच्या एक्झाम मधून पास होऊन त्याने पुढे नावलौकिक करावं, कुटुंबाचं कल्याण करावं आणि त्याच दृष्टीने आपण सर्व विद्यार्थी प्रयत्न करत असतो. या भारत देशामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने जर पाहिलं तर तशा पद्धतीनं अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला नावलौकिक मिळवता येतो. मग ते डॉक्टर्स असतील, I P S अधिकारी असतील, युपीएससी, एमपीएससी. आणि मग या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर स्पर्धा ही आपण आपल्याशी करत असताना जगामध्ये काय चाललंय याच्याशी स्पर्धा घ्यावी लागेल. आज मुलांना इंजिनिअरिंगचा असेल, देश विदेशामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला जाऊ शकतो. पूर्वी अशी पद्धत नव्हती, विद्यार्थ्यांना जगाची दारं खुले नव्हती. आज जग आपल्यासाठी खुलं आहे. आज अमेरिकेमध्ये आपण जाऊ शकता, रशियामध्ये जाऊ शकता, लंडनला जाऊ शकता, अनेक ठिकाणी शिक्षणासाठी विद्यार्थी जाऊ शकतात. पण शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचं की आपल्या आई वडिलांच्या अशा अपेक्षा ज्या आहेत त्याला कुठेही तडा न जाता त्या ठिकाणी आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. आतापासून प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एक्झाम द्यायचे, एंट्रन्स एक्झाम आहेत, सीईटी असेल, नीट असेल, जेई असेल, त्यानंतर लॉची असेल. जरी तुम्ही बीएड डीएड करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पात्रता परीक्षा ही द्यावीच लागणार आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला भविष्यामध्ये खूप कष्ट घ्यावे लागणार आहे. दहावी आणि दहावीचं हे स्टार्ट आहे, पायरी आहे तुमचे, आणि ही पायरी चढत असताना यश हे तुम्हाला मिळणार आहे. पण त्या यशामध्ये तुम्हाला शिकवणारे जे शिक्षक आहेत, आई वडील आहेत, त्यांचंही तेवढं महत्व आहे. आता विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचंय, तुम्ही कोणत्याही संस्थेमध्ये कुठेही ऍडमिशन घ्या, पण मला जास्त मार्क्स मिळाले, मी भरपूर मार्क्स मिळवून आता मी टॉप आहे, ही मनातला न्यूनगंड तुम्हाला जे हे आलेलं असतं ते काढावं लागेल. कारण मला पंच्याण्णव टक्के मार्क्स आहेत, मला सत्त्याण्णव टक्के मार्क्स आहेत, मी का ऐकू, मी का त्या शिक्षकाचं समजून घेऊ, मी त्यांच्यापेक्षा हुशार आहे, मला ते समजते, हे मनातनं सर्व काढून टाका. दहावी ही जरी पायरी असेल तर भविष्यात मात्र तुम्हाला स्पर्धा परीक्षा, पात्रता परीक्षा याच्याशिवाय मार्ग नाही. अनेक पालकांचे आम्हाला फोन येतात, विद्यार्थी कोट्याला आहे, विद्यार्थी बारामतीच्या अकॅडमीला आहे, विद्यार्थी लातूरला आहे, सर तिथं त्याचा अभ्यास होत नाही, तिथं त्याला मार्क्स कमी मिळतात, त्याचं मनच रमत नाही, आपल्याला काय करावं लागेल, आता तुमच्या अकॅडमीमध्ये प्रवेश द्या. आम्ही त्यांना सांगतो, लातूरला जर आपण गेला, जत्रा भरल्यासारखी मुलं पाहता पाहतो त्या ठिकाणी. एका एका क्लासला एका एका वेळेस पाचशे पाचशे सातशे सातशे हजार हजार विद्यार्थी बसलेले असतात. त्याचा रेशो जर पाहिला सक्सेस होण्याचा तर दहा ते नऊ ते दहा टक्के आहे. बारा हजार बाराशे विद्यार्थी असतील, पाच हजार विद्यार्थी असतील, त्यातले शंभर पन्नास विद्यार्थ्यांचा, दहा हजार विद्यार्थ्यांना शंभर विद्यार्थी त्यांचे टॉप मध्ये येतात आणि तेवढ्यांना ऍडमिशन मिळतं. मला एकच सांगायचंय, याच ठिकाणी ऍडमिशन घ्या, आमचा अट्टहास नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचंय त्या ठिकाणी परिस्थिती पाहून, आपल्या आई वडिलांची परिस्थिती पाहून, आपल्याला झेपेल त्याची परिस्थिती पाहून त्या सगळ्या गोष्टीचा निर्णय हा विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे. माझी मैत्रीण पुण्याला चालली म्हणून मी पुण्याला जाणं योग्य नाही. माझी मैत्रीण आज लातूरला चालली म्हणून मी लातूरला जाणं योग्य नाही. आपल्याला जे वाटतंय, आपल्या आई वडिलांना जे चालतंय, आपली सुरक्षितता कुठे आहे या ठिकाणी आपण ऍडमिशन घ्यावं. त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा, बारामध्ये बारावीमध्ये उत्तुंग असं यश मिळावं. त्याचबरोबर मध्ये सीईटी आणि नीट मध्ये सुद्धा आपण अभ्यास करावा आणि यशाची शिखरे टॉपला जाऊन आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावाचं, आपल्या पंचक्रोशीचं नाव लौकिक करावं, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी.
तृतीय क्रमांक या- यादव दीक्षा अमोल तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी, गुण आहे त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के. यानंतर यादव प्रिया राहुल आणि यादव प्राची राहुल या दोघी जुळ्या बहिणी आहेत. एकीचा दुसरा आणि एकीचा पहिला गुण घेऊन श्री काटेश्वर विद्यालय काटेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. अवसरीची विद्यार्थिनी सानिया विजय कांबळे तयारीत राहायचं आहे. अवसरी पाचवा, तिचाही पाचवा क्रमांक संतोष दरेकर, ऐंशी संतोष दरेकर. मिसाळ गौरी नारायण दोन्ही विद्यालय सेक्टर हवेलीमध्ये विद्यार्थी राजाराम या दोन्ही विद्यार्थिनींचा सन्मान जय भवानी अठ्ठ्याऐंशी टक्के गुण घेऊन ही तृतीय क्रमांकाने पास. चाकोरीच्या स्कूलमध्ये चाकोरी मार्क घेऊन प्रथम आलेली विद्यार्थिनी प्रतीक्षा तानाजी कवडे. आलेगाव नंतर तयारीत राहतील सराव पास होणारी विद्यार्थिनी गौरी महाडिक, नव्वद टक्क्याने उत्तीर्ण होणारी विद्यार्थिनी गौरी महाडिकचा सन्मान केला जातोय. त्यानंतर द्वितीय क्रमांकाने जगताप अनिरुद्ध सतीश हा तृतीय क्रमांकाने पास होणारा विद्यार्थी नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन हा द्वितीय क्रमांकाने पास झाला. आणि निरा नरसिंहपूर चैतन्य विद्यालयामध्ये द्वितीय क्रमांकाने पास होणारे विद्यार्थी गौरी हनुमंत रानमाळ शेवळेगावचे आहे. ब्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन तिचा या संस्थेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेच्या वतीने हार्दिक चाळीस टक्के.
समोर.